पहा आपला नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा चॅनल पाहत आहेत, व्हिडिओ पाहत आहेत, खूप खूप धन्यवाद, अभिनंदन, स्वागत आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. हे पहा आपले खस्सी गेलेले बिट्टलचे मेल, यांना आता आपण गव्हाचा खुराक ठेवलेला आहे. पहा कसं गव्हाचा खुराक खात आहे. गव्हाचा खुराक ठेवलेला आहे आपण त्यांना आता, आणि दर दिवस त्यांना आपला असा गव्हाचा खुराक असतो. एक आपण तसाच ठेवलेला आहे शेळ्यांसाठी आणि तिन्हींना चिमटा दिलेला आहे आपण. तर सकाळ सकाळ पहिलं आपलं झाडलोट झालं तर सकाळ सकाळ यांना आपण खुराक ठेवत असतो आणि फक्त गव्हाचाच खुराक आहे सध्या. पेंड वगैरे लावणार आहे, अजून काही लावलेली नाही आहे. सध्या त्यांच्या तब्येती जरा खराब झाल्या, म्हणजे जरा आजारी पडले होते, त्याच्यामुळं आजारी पडल्यामुळं तब्येत जरा थोडा डाऊन झाली. आणि हा आपला मेल आहे. चला जवळ जाऊन दाखवतो थोडे. आता पहा सर्व साफसफाई केलेली आहे आपण. सकाळच्या बरे उठलं का पहिले साफसफाई असते. साफसफाई झाली का मग यांना खुराक वगैरे ठेवायचा. सर्व आता बसलेले आहेत. हे पहा नवीनच मेल झालाय हा. कशी आहे याची क्वालिटी? एकच झालं त्याच्यामुळं खूप मोठं झालं, वजनदार झालंय. आताशी 2 दिवसाचा आहे. हे पहा बारकले मंडळी कशा उड्या मारतात. असे उड्या मारल्या का म्हणजे पिल्ल्यांना दूध वगैरे जिरतं.
कसे वाटतात आपले बिट्टल? मध्ये चांगल्या तब्येती होत्या बरं का त्यांच्या, पण आता या पावसामध्ये जरा खराब झाल्या. हे आपण ईदसाठी तयार करत आहे, यांना ईदसाठी तयार करत आहे. असं टार्गेट आहे का कमीत कमी हा एक एक 30,000ला तरी जायला पाहिजे ईदच्या वेळेस, असं आपलं टार्गेट आहे. बघू आता काय होते. आणि आपला हा बिट्टलचा मेल कसा आहे, याची क्वालिटी कसा वाटतो मेल आपला. कानाची लेंथ वगैरे कशी लांब आहे पहा, नोज वगैरे कसं आहे त्याचं. आणि जरा रगील आहे, मारायला पाहतोय. आणि वेडा पण खूप आहे, खूप वेड्यावानी करतो तो. सोड बांधायचं म्हटलं का खूप ओढत असतो. तर असं आपल्या पिल्ल्यांचं नियोजन असतं. आता याच्यात दुसरे एक पिल्ले आहेत, त्यांना पण गहू टाकायचे. तर या चला, तर हे पहा पळत आले, हाका मारले का पळत येतात. चल तर चला, झाले का संपले? संपले सगळे. आले आता गहू खायला सगळे आतमध्ये. अशी सवय असते त्यांना दर दिवस गव्हाची. असं आपलं नियोजन आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ही आमची शिरोई लाडकी कशी आहे, याची क्वालिटी पहा. ही आता 2 महिन्याची गाभण असेल. शिरोई गावरान शेळी क्रॉस केलेली आहे आपण ही गावरान शेळी क्रॉस शिरई. या ही आपली कोठावर का, ही सुद्धा गावरान शेळी कोठा क्रॉस केलेली आहे. गावरान शेळीपासून कोठा तयार केलेली आहे. कशी हिची क्वालिटी आहे. आणि हिचे हे 2 पिल्ले पहा, हे एक पिल्लू आणि हे एक पिल्लू, हे 2 पिल्ले तिचे आहेत कोठाचे. तर गावरान शेळी कोठा क्रॉस रिझल्ट कसा आहे पहा. पिल्ले पण खूप छान आहेत तिचे.
हे सुद्धा शिरोईचेच पिल्ले आहेत. तर पिल्ल्यांना असं एक तास दीड तास शेळ्यांपाशी मोकळं सोडलं का हे पहा असे उड्या मारतात. पहा, आईच्या अंगावरती चढून उड्या मारत आहे. ही आपली कोठाची बरं का, आपली काठेवाडी काठेवाडी. ही सुद्धा गावरान शेळी क्रॉस काठेवाडी आहे. आणि ही आपली काठेवाडी क्रॉस बिट्टल. कसा रिझल्ट आहे पहा, काठेवाडी क्रॉस बिट्टल. उठून दाखवतो, उठ. काठेवाडी क्रॉस बिट्टल कसा रिझल्ट आहे पहा. हे पहा, असा रिझल्ट आहे काठेवाडी क्रॉस बिट्टल. एकच नंबर रिझल्ट आहे काठेवाडी क्रॉस बिट्टलचा. अजून तुम्हाला मी रिझल्ट दाखवत आहेत आपले. हे पहा, इथं गावरान शेळी शिरोई क्रॉस रिझल्ट. इथं पण पहा, गावरान शेळी धनगरी शेळी रिझल्ट. पलीकडची शिरोई आहे, ही तिच्या दोघी मायलेकी आहेत. हे असे रिझल्ट आहेत. ह्या दोघी मायलेकी आहेत. आता ही अलीकडे दोघी पण 2-2 2.5-2.5 महिन्याच्या गाभीण आहेत. ही कोठाची, हे पहा, ही कोठाची आहे. हिला दोन पिल्ले झाले. ही अशी क्वालिटी आहे हिची. गावरान शेळी क्रॉस कोठा. तर असे रिझल्ट आहेत आपले. तर गावरान शेळीला आपण क्रॉसिंगमधून खूप चांगलं हे करू शकता. हे पहा, ही सुद्धा गावरान शेळी कोठा क्रॉस आहे. हिलासुद्धा आता दोन पिल्ले आहेत. दुसऱ्यांदा पाट खाली झालेले आहे. तर गावरान शेळी आपल्याला जर शेळीपालन करायचं असेल तर आपण गावरान शेळीपासून सुरुवात करा आणि आपल्या हवामानातली, आपल्या वातावरणातली शेळी तयार करा. त्याचा रिझल्ट खूप छान एकच नंबर येत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.